किल्ले पेब अर्थात विकटगड छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पनमध्ये जावली प्रदेश ताब्यात घेतला. त्यावेळी कल्याण, भिवंडी ते रायरीपर्यंतचा सारा मुलूख स्वराज्यामध्ये आला. त्याचवेळी हा किल्ला देखील स्वराज्यात सामील झाला. महाराजांनी या गडाचा वापर धान्य कोठार ठेवण्यासाठी केला होता. याच किल्ल्यावर महाराजांनी जेव्हा सुरत लुटली तेव्हा कल्याणवरून खजिना इथे आणण्यात आला होता. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पेबी या देवीवरून या किल्ल्याला पेब हे नाव पडले असावे असे मानले जाते. जय शिवराय, राधे राधे. कसे सर्वजण मजेत ना? फिरता ना? फिरायलाच पाहिजे. स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या मराठमाला यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपण ब्लॉग बाहेर शूट करण्याचं रिझन काय तुम्हाला समजेलच, आपण घरी शूट का केलं नाही ते. आज आपण पेब किल्ल्यावर जाणार आहोत. पेब किल्ल्याचं दर्शन घेणार आहोत. पेब किल्ला अर्थातच विकटगड. आपला मित्र आपल्याला घ्यायला येईलच घरी, तो आला का थेट जाणार. आणि आज आपले सोबती नाही आहेत सत्यम, रोहित आणि प्रणय, यांना आपण खूप मिस करू प्रवासात. ते दोघं नाही आहेत, तर सध्या मानस आणि मीच जाणार आहे. मग आपल्याला मानस घ्यायला येईल तर आपण डायरेक्ट भेटू. चला भेटू आपण पुढे. मानस आपल्याला घ्यायला येईलच थोड्या वेळात. माझी मैत्रीण आली बघा. बाहेर नाही, अंघोळ धुतली, जसं घरात आलो ना त्याने मला काय थांबून नाही दिलं. माझ्याकडे वॉशरूमला जायचं होतं. नाचायला लागली घरात, ते समजायचं थोडं वेळ पण आंघोळ धुल्या घेऊन जसं आलो कपडे घालून पण देत नव्हती. मी यांना आम्ही आणलेलं थोडं फ्रेश व्हायला. तीन बहिणे तीन होता बाई. लाव तिला, हात लाव, हात लाव, हात लाव. कुठे हात लाव, हात लाव. तिला काय नाही करायची. बघा कशी झोपली का. एवढी इसाली नाही, एवढी इसाली तुम्ही बघा. आता किती झोपले, शांत झोपले बघा. एवढं बोलतं ना तर ऐकायला येत नाही. पाचच मिनटं बघायची माझ्या, पाचच मिनटं. चेरी चेरी तुला पाहिजे, पाहिजे तुला. एवढेच भेटणार, जास्त चॉकलेट तुम्हाला चांगले नाही. हे का थोडंसंच कचा. शेट आमचं आलेले आहेत. सात वाजता येणार होता माणूस. किती वाजलेत?
आठ वाजले.
हा, एक तास लेट आला शेट.
आठ वाजले.
चला आपण निघू, आपण डायरेक्ट निघू आपण. हे आपली धन्नो, धन्नो यावेळी पण नाही ट्रिपला, आपण खूप मिस करू आपल्या धन्नूला. मित्राचीच गाडीवर जाऊ. चला आपण भेटू डायरेक्ट पुढे.
सकाळी आपली सकाळी आम्ही नाश्ता करून ना आलो, मग आम्ही थोडा नाश्ता करू, मग इथनं थेट निघू, भेटू आम्ही पुढेच. खूप मोठी अशी पार्किंग आहे. टू व्हीलरचं तीस तीस म्हणजे साठ, दिवसाचं साठ आणि फोर व्हीलरचं शंभर. आणि इथे किल्ल्यावर जाण्यासाठी प्रवेश फ्री नाही आहे, ती matheranला जाण्यासाठी आहे. शेवटपर्यंत यायचा तुम्हाला बघा ट्रेक येईल. या ट्रेकवरनं इकडनं रस्ता शोधत जायचा, इकडनं रस्ता आहे ते रेल्वेची राईट साईड म्हणजेच किल्ले peb. इकडं कड्याचा गणपती, इकडं peb किल्ला, इकडं या इकडं peb किल्ल्याला जायला आहे. हे बघा इकडं कड्याचा गणपती आहे. अवघड रस्ता, घसरणी, म्हणजे इथनं याला सांभाळून या बघा, कारण पाय घसरला का डायरेक्ट खोल दरी आहे. बघा आमचा दोस्त कसा चाललाय. अजून एक घसरणी हसती. पावसा पाऊस पडला मग शेवले बुट ग्रीपोली बुट घालून यायचं अशा ठिकाणी कधी पण. आम्ही आलो स्लीपरला. नुसता सपाटी आहे रे. या पावसाला मला असं नुसता हार्ड टप्प आहे बघा, नुसतं नुसतं हार्ड टप्प आहेत.
नैसर्गिक पाणी.
हा ना, कठीण असा रस्ता.
गड चढ गड चढलो तर लगेच स्वामींचं मठ आहे. मठ सध्या बंद आहे, पहिले केव्हा जाईत असतील, आता सध्या मठ बंद आहे. किल्ला चढलो ना, हा बघा, हा किल्ल्याचा शेवटचा पॉईंट आहे, हा मिडल आहे. इथे शंकराचं मंदिर आहे, हनुमान हनुमानराय आहे, गणपती बाप्पा. महादेवाचं दर्शन झालेलं आहे, महादेव, मारुतीराया आणि गणपती बाप्पा आहे, त्यांचं दर्शन झालेलं आहे. पण किल्ला तिथपर्यंतच नाही, खाली महाराजांचे स्मारक आहे. त्या आम्ही तिथे दर्शनाला जाणार आहोत महाराजांच्या स्मारकाजवळ. आणि रस्ता खूप म्हणजे खूप डिफिकल्ट आहे, तुम्हाला लगेच थोडा वेळ मी दाखवतो, बघा तुम्ही. आणि तर तुम्हाला मात्र नेरळ मार्ग यायचा असेल तर तुम्हाला सपोर्ट नाही टीम पाहिजे, कारण एकटा पॉसिबल नाही, सपोर्ट पाहिजेच. खूप म्हणजे खूप रिक्सी आहे, पाय बी घसरतात. आणि मंदिराच्या ना राईट साईडलाच पाण्याचं टाक आहे, हे बघा, गडाचं प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वार समोर बघा आपला मारुती राय आहे. जय बजरंगबली. नुसत्या घसरणी आहेत, नुसत्या घसरणी. आम्ही उलट चाललो. हा थोडं पुढं महादरवाजाच्या थोडं पुढे चालत झालं ना आपल्या अशी गुफा भेटते. हे बघा गुफा हात पण तरी मोठी असेल, आपण नाही जायचं. मागाशी मी ओटो उल बघितलं इथं, त्यामुळे मी काय जात नाही, रिक्स नाही घेत. तो तुम्हाला जायचं तुम्ही येऊ शकता. <laughs> चला जाऊ महाराजांकडं. ही एक छोटी बारीकशी गुफा आहे बघा, ही एक बारीक गुफा आहे. फायनली महाराजांचं दर्शन झालं आहे. महाराजांच्या दर्शनासाठी आम्ही खाली उतरलो होतो या साईडला. आणि किल्ल्याचा टोक तर खूप वरती आहे. महादेवाच्या मंदिरापासून हा अंतर खूप लांब आहे आणि रिक्सी पॉईंट रिक्स पण आहे जाम. गड चढलो का राईट साईडला एक बुरुज आहे, बुरुजावर एक रोप आहे एकच रोप रस्ता त्याचा पर्यंत आहे रोपचा. फायनली आमचा ट्रेक झालाय कंप्लीट. खूप घाम पडला आम्हाला, उलटा पालटा दम लागला आणि उपाशी पोटी होतो. त्या माणूस तुम्हाला कसं वाटलं?
मज्जा आली.
कितीला पडलं?
दोन तीन वेळा.
रस्ता कसा आहे?
एक नंबर.
हा, जर कोणी येत असेल त्याच्यासाठी काय, कोणी जर येत असेल तर त्यांनी काय कॅरी केलं?
काय? चप्पल घालून येऊ नका, अजून काय.
खूप रस्ता चिकट जाम आहे, म्हणजे चांगली ग्रीपवाले बुटा घालून या, म्हणजे ट्रेक सोपा होईल. बाकी काय नाही, आता आम्ही मठात जाऊ आणि मढला जाऊ, भेटू आपण तिकडे. खालून गडावर डोक्यावर सामान नेतात, म्हणून वस्तूची किंमत न करता त्यांच्या मेहनतीची किंमत द्यावी.
चला मग आपण आपला इथं प्रवास संपूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.